तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर voter I D card P D F ही तुम्ही तुमच्या मोबाईलमधून दोन ते तीन मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकता. तर ती कशी डाउनलोड करायची याची संपूर्ण लाईव्ह प्रोसेस ही आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर voter I D card download करण्यासाठी आपल्याला या वोटर I D कार्डच्या अधिकृत पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलवर येण्यासाठीची याची जी अधिकृत वेबसाईट आहे ती आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून देखील तुम्ही यावरती डायरेक्टली येऊ शकता. तर यावरती आल्याच्या नंतर या पोर्टलचा इंटरफेस काही अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या पोर्टलवर सुरुवातीला आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन करण्यासाठी इथे ऑप्शन तुम्ही पाहू शकता लॉग इन, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर लॉग इन प्रोसेस ही एकदम सोपी आहे, सरळ आहे. तुम्हाला तुमचा मतदान कार्डचा जो नंबर तुमच्याकडे जर असेल तो नंबर टाकून देखील तुम्ही लॉग इन करू शकता, किंवा तुमचा ईमेल I D असेल तो टाकून देखील लॉग इन करू शकता, किंवा तुमचा रजिस्टर्ड तुमच्या मतदान कार्डला रजिस्टर असलेला मोबाईल नंबर हा टाकून देखील तुम्ही लॉग इन करू शकता. तर आता आपण आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर टाकून यामध्ये लॉग इन करूया. नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला येथे कॅप्चा हा एंटर करायला करायचा आहे. दिलेल्या बॉक्समध्ये जसा काही कॅप्चा असेल सेम त्या टाईपचा कॅप्चा हा आपल्याला यामध्ये एंटर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता लॉग इनसाठीची संपूर्ण डिटेल्स, जसं की रजिस्टर मोबाईल नंबर असेल व कॅप्चा असेल, आपण दोन्हीही यामध्ये फिल केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला रिक्वेस्ट ओ टी पी यावरती क्लिक करून ओ टी पी जो आहे तो आपल्याला मागवायचा आहे. ओ टी पी आल्याच्या नंतर या बॉक्सेसमध्ये आपल्याला फिल करायचा आहे आणि ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपल्याला व्हेरीफाय अँड लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता क्लिक केल्याच्या नंतर आता आपण या अधिकृत पोर्टलवर लॉग इन झालेलो आहोत. लॉग इन झाल्याच्या नंतर या पोर्टलवरील सर्व सर्व्हिसेस या आपण पूर्ण करू शकतो. तर आता आपल्याला आपलं मतदान कार्ड हे पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला या पोर्टलवरती होम इंटरफेसवरती खाली स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर वोटर I D services यामध्येच एक ऑप्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे की ज्याचं नाव असेल ई पिक डाउनलोड. हे जे ऑप्शन आहे हे तुम्ही पाहू शकता, जे की मी हायलाईट केलेलं आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपलं मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपण यावरती क्लिक केल्याच्या नंतर यामध्ये जी काही माहिती आपल्याला मागवली जाणार आहे म्हणजेच त्यामध्ये असणार आहे ई पिक, आपला जो नंबर आहे, मतदान कार्ड नंबर आहे तो आपल्याला या बॉक्समध्ये टाकायचा आहे. आपलं स्टेट जे काही आहे, राज्य जे काही आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि सर्चवर क्लिक करायचं आहे. तर आता आपण आपला नंबर टाकूया, स्टेट निवडूया आणि सर्चवर क्लिक करूया. तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारे आपण मागवलेली जी काही माहिती आहे यामध्ये टाकलेली आहे. माहिती टाकल्याच्या नंतर सर्च हे जो बार आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
आपण सर्चवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपण जी काही डिटेल्स टाकलेली आहे, जसं की मतदान कार्डचा नंबर असेल, तशा प्रकारे आपल्याला आता आपल्या मतदान कार्डची जी काही सर्व डिटेल्स आहे ती आपल्याला अशा काही प्रकारे येथे पाहायला मिळणार आहे की ज्यामध्ये जो मतदार आहे त्याचं नाव असेल, त्याचा जो रिलेटिव्ह आहे त्यांचं देखील नाव असेल, स्टेट असेल, ए सी असेल, मोबाईल नंबर देखील इथं दाखवला जाईल, ईमेल I D असेल तर दाखवला जाईल, नसेल तर नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा खाली खाली स्क्रॉल करायचं आहे, Please authenticate using O T P verification. तर आपल्याला हे डाउनलोड करण्यासाठी एक व्हेरिफिकेशन पुन्हा हे करायचं आहे. तर यामध्ये सेंड ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आपण रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती ओ टी पी टाकवला जाईल, तो ओ टी पी आपल्याला इथे एंटर करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता ओ टी पी जो आहे आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती आलेला आहे आणि आपण इथे टाकलेला आहे. टाकल्याच्या नंतर व्हेरीफायवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला जो ओ टी पी आहे तो आता व्हेरीफाय येथे होत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं व्हेरिफिकेशन अशा काही प्रकारे कंप्लीट झालेलं आहे आणि आपल्याला आपलं व्हेरिफिकेशन कंप्लीट होऊन डाउनलोड इपिकचं ऑप्शन हे आता आपल्याला येथे पाहायला मिळत आहे. तर साधारणपणे आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपलं Voter I D card हे आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. तर चला मग आता आपण डाउनलोडवर क्लिक करूया. तर तुम्ही पाहू शकता डाउनलोडवर क्लिक केल्याच्या नंतर Congratulations, your EPIC for the EPIC number has been successfully generated. Please save your copy of EPIC for future uses. तर तुम्ही पाहू शकता आता आपलं जे मतदान कार्ड आहे त्याची जी पी डी एफ आहे ती आता आपल्या मोबाईलमध्ये ही सेव्ह झालेली आहे आणि ही सेव्ह झालेली जी पी डी एफ आहे ती आपण येथे तुम्ही पाहू शकता हे थ्री डॉट्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे डाउनलोड ऑप्शन हे पाहायला मिळेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता आपली जी ई पिक आहे, EPIC folder P D F downloaded अशा प्रकारचं दिसेल. यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता यावरती आपण क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपलं जे काही मतदान कार्ड आहे, Voter I D card आहे, त्याची जी पी डी एफ आहे ती काही अशा प्रकारे आता आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशा काही प्रकारे तुम्ही तुमची जी मतदान कार्डची पी डी एफ आहे ती तुमच्या मोबाईलमध्ये दोन ते तीन मिनिटांमध्ये अशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर ही होती या संदर्भातली सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.